Avchitgad हा गर्द रानाने वेढलेला किल्ला आहे. महाराष्ट्रातील मोजक्याच पण श्रीमंत गडामध्ये या गडाची गणना होते. रोह्यापासून पाच किलोमीटरवरती असलेल्या या गडाची उंची तळापासून तीनशे पाच मीटर आहे. घनदाट जंगलामुळे जाण्याचा मार्ग दुर्गम झालेला आहे. सर्व बाजूनी तटांनी आणि बुरुजांनी वेढलेला असल्याने हा किल्ला संरक्षणाच्या दृष्टीने तेवढाच स्वराज्यासाठी महत्त्वाचा होता.
नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आलोय आपण अवचितगडाला व्हिजिट करण्यासाठी, भेट देण्यासाठी. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात एक तारीख, आपण आज एक जानेवारीला अवचितगडाची मोहीम करतोय. Avchitgad सर करणार आहे आज आणि अवचितगडाच्या पायथ्याशी आहे. इथे जुन्या काळातली विहीर बारव आपल्याला दिसते आणि तशाच पद्धतीने इथेही मोठी बारव आहे, अं, जेणेकरून हे आपल्याला वाटतंय की ही जुन्या काळातीच असावी. आणि इकडनंच वरती जायला रस्ता आहे, पण पूर्ण घनदाट जंगल आहे. बघूयात आता झाडीमधून वरती जायचंय, तो बघू पुढे कसा रस्ता आहे तो दाखवतो तुम्हाला. तो चला इकडनं. आणि इथे पूर्ण असं अवचितगडाची अं, पाटी लिहिलेली आहे, त्याच्यावरती जे सूचना आहे त्याचे पालन करून कृपया करून गडाचं पावित्र्य राखा आणि वरती जाऊया. आणि पायथ्यालाच असा काहीसा कचरा दिसलाय. लोकांना माझी एकच नम्र विनंती आहे, आपण जर अशा पौराणिक ठिकाणी येत असाल तर असा कचरा करू नका प्लीज, ही विनंती आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. सो आज आपल्या सोबत आहे प्रथमेश आहे, परत आपला बारके आहे. बारके आज हा Trekking करणार आहे. विकासचा मुलगा आहे, विकास आहे, नितीन आहे. आम्ही आज चार जण पाच जण Trekking करणार आहे. सो चला इथून आपली भटकंती आजची चालू करूया. तुम्ही तुम्हाला व्हिडिओज मार्फत चांगले चांगले व्हिडिओज आणि पूर्ण गडाची माहिती मी सांगणार आहे. सो चला या घनदाट झाडीमधूनच आपल्याला रस्ता काढत वरती जायचंय. आणि इथे ह्या बारवेमध्ये पाणी बघा, बहुत पाणी आहे. असं इकडनं असा रस्ता, काहीसा रस्ता आहे, पाऊलवाट आहे, ही पाऊलवाट काढतच आपल्याला पुढे जायचंय. चला जाऊयात वरती. तर मंडळी भर दुपारी ही ट्रेक करतोय. आता वाजलेत बारा, त्याच्यामुळं जास्त ऊन पण झालंय आणि दम पण लागलाय, कारण खूप दिवसानंतर ट्रेक करतोय. आणि असे नवनवीन कंटेंट, नवनवीन अपरिचित गडांविषयी माहिती तुम्हाला मी देणार आहे. अं, जसं की मंदिराचे व्हिडिओ, जुन्या लेण्या, Gadkille, या सगळ्यांचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तुमचा सपोर्ट मला नेहमीच लागत आलाय आणि असाही सपोर्ट ठेवा दोन हजार चोवीस या वर्षामध्ये. सो नवीन नवीन असे व्हिडिओज मी तुम्हाला देणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये आणि चांगली क्वालिटी आणि चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पूर्ण घनदाट झाडी आहे आणि याच्यातून आपण ट्रेक करतोय आणि थोडी झाडे असल्यामुळं ऊन कमी लागतंय आणि थोडा थंडावा जाणवतोय, त्याच्यामुळं काय वाटत नाही आहे. बट हीच जर उन्हाळ्यामध्ये ट्रेक केली ना, डे एक डेंजर एकदम, म्हणजे अनुभवच वेगळा येईल. आणि पावसाळ्यामध्ये जर केलीच तर हा सुखाचा अनुभव भेटणारच नाही, कारण असं नेचर एक नंबर असतं पावसाळ्यात, सह्याद्री अशी फुललेली असते.
चला, अशा पद्धतीने हा एक हार्ड पॅच आहे तो कंप्लीट केला आहे. सार्थक आहे तो, पहिल्यांदा चालला आहे ट्रेकला आणि तो दमणार आहे <laughs> कारण थोडे थोडे हार्ड पॅच आहेत, त्याला सांभाळून वरती घेऊन जावं लागतंय. बापरे, मी पण दमलो. सो असा एकदम ना कोपऱ्यालाच असा लागून असं साईड साईडने डोंगराच्या साईड साईडने रस्ता आहे. फायनली तो एक पॅच मेनवाला कंप्लीट करून आपण इथे पोचलो. तर हे छोटंसं पठार आहे इथे, इकडनं वरती जायला पुन्हा रस्ता आहे आणि या पठारावरती आलोय. खालचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. सो आणि आपला Avchitgad आहे ना, अजून अर्ध्याला वरती कंप्लीट करायचं बाकी आहे. तो बघा गडाचा मेन दरवाजा, मुख्य प्रवेशद्वार आपल्याला दिसतंय इथनं आणि इकडनं वरती जायला रस्ता आहे आणि पूर्ण घनदाट झाडीमध्ये हा गुंफलेला Avchitgad आहे. असं काहीसा रस्ता आहे जायला वरती. इथला हार्ड पॅच कंप्लीट करून इथपर्यंत येऊन पोचलोय. बाकीचे सगळे आहेत ते दमलेत, खाली हळूहळू येत आहेत. सो मी ते इथे येऊन थांबलोय दोन मिनटं, येत आहेत सगळे वरती. आल्यानंतर परत वरती चढायला सुरुवात करू. आता थोडाच राहिला आहे आणि आम्ही वीस मिनटं झालेत आम्ही Trekking करून. सो चला वरती जाऊयात ह्याच रस्त्यात आहे आणि खूप कठीण आहे हा वरती चढायला, तसं रिस्क आहे. बॉडी डिहायड्रेट व्हायला सुरुवात झाली आहे. वरती जाऊन पाणी पिऊ, कारण ट्रेकमध्ये मध्ये काय मी तर पाणी पित नाही, कारण की दम लागतो लगेच आणि प्रिकॉशन घेणं हे गरजेचं आहे. आणि अशा घनदाट झाडीमध्ये पाय टाकताना, इकडे तिकडे हात लावताना जरा विचार करून आणि बघून हात लावा आणि पाय टाकताना पण, कारण की ना सरपटणारे प्राणी वगैरे दुसरे काही प्राणी असू शकतात, त्याच्यामुळे जरा काळजीपूर्वकच ट्रेक करत चला. ते इथं बसलोय, पाठीमागे मंडळी येत आहेत बघा, दमले सगळे. आता दहा मिनिटाची ट्रेक आहे, हे पठार क्रॉस करून पुढच्या पठारावरती जायचं. आता आलाय पहिल्यांदा नितीन, आता एक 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 येणार सगळे असेच पुढे नॉनस्टॉप. चला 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 चला, दहा मिनिटात पोहोचूया पठार क्रॉस करून पुढच्या पठारावर. चला चला चला, गरम बॉडी आहे तोपर्यंत चला पटकन चला. सार्थक पण आहे बघा, किती स्ट्रॉंग आहे पोरगा. चल प्रथमेश पण आहे, चला चला आता सगळ्यांना घेऊन जायचं. दहा मिनिटाचा ट्रेक आहे आता, एक पठार क्रॉस करून पुढच्या पठारावर जायचं. पोचू आपण दहा मिनिटात. हे काय पठार क्रॉस करून त्या तिकडच्या बुरुजावरून वरती जायचं, सरळ वरती. डेन्स डेन्स फॉरेस्टमधून आपण आता ट्रेक करतोय. जर बिगिनर असाल तर असं अवॉइडच करत चला त्या ट्रेकमध्ये. जर स्वतः स्ट्रॉंग असेल तरच असे ट्रेक करत जा. तर आल्यानंतर आपल्याला एक शिळा वगैरे लागतात, म्हणजे इथनं त्या डोंगरावरून क्रॉस करून ह्या डोंगरावरती आलो. इथे मंदिर असं नाही, ह्या पूर्ण आपल्याला दिसतात ना, ह्या विरगळी आहेत. तर विरगळींचा अर्थ मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे आणि सांगितलं आहे. या विरगळी म्हणजे अ, त्या काळामध्ये जर आपल्या सैन्यांना वीरमरण आलं त्यासाठी त्या स्मरणार्थ ह्या विरगळी गावकरी आणि आपले सैन्यातील लोक विरगळी करून ठेवायचे. आता इथे पाच मिनिटाचा हॉल्ट घेतलेला त्या विरगळीजवळ, त्या मंदिराजवळ, आणि पुढची ट्रेकची पुन्हा चालू केला आहे ट्रेक. असं काहीसा जंगलमधून आणि पूर्ण, अ, दगडी आहेत वरती जायला. हा जो किल्ला आहे Avchitgad, हा शिलाहार राजाने बांधला असे इतिहास इतिहासामध्ये दर्शवले जाते. आणि शिलाहार राजांकडून अहमदनगरच्या निजामाने हा जिंकून घेतलेला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी निजामाकडून हा किल्ला जिंकून घेतला व स्वराज्यात परत आणला. त्याच्यानंतर या किल्ल्याची डागडुजी म्हणजे पुनर्बांधणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि मावळ्यांनी घाईगडबडीत केल्यामुळे या गडाला Avchitgad म्हणून संबोधले जाते. ही इतिहासामध्ये लिहिलेलं आहे, त्याच्यानुसार आपण हे मानलं जातं आणि बोललं जातं. सो जाऊयात वरती. आता पूर्ण वरती खडी चढाई आहे. हे असे काहीसे दगड आहेत, या दगडांमधूनच वरती चढत चढत जायचे. पूर्ण सागवानाची लाकडं आहेत, सागवानाची झाडं आहेत. सो खूप कम्फर्टेबल होऊन वरती चढायचंय. सार्थक आहे बारका, त्याला आरामात घेऊन जायचं वरती. आता पोहोचू आपण दोन मिनिटात वरती. पाच मिनिटं, दहा मिनिटं, एक पठार दोन पठार करून करून आम्ही फायनली पोहोचलो इथपर्यंत. सो आता सगळ्यांना बरोबर घ्यायचंय. सार्थक आहे म्हणजे मेन आपला सार्थकला घेऊन यायचं वरती, त्याच्यामुळं त्यासाठी वेट करावा लागतो. आणि दमलेत थोडेफार, बट काय नाही, इझी आहे. आणि इथून पायऱ्या चालू झाल्यात आपल्याला वरती जायला. हे बघा, इथून वरती पायऱ्या आहे. इथे पहिला दरवाजा आहे. I hope so. चला पोचू आपण वरती आता. एक नंबर आहे. Gadkilल्यांच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर अशी फिलिंग येते ना, एक नंबरच वाटते. आणि फायनली मुख्य पर प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वाराजवळ आपण पोचलोय. हे बघू शकता आपण, इथनं असा घेराव आहे. म्हणजे हे जे दम लागला ॲक्च्युली, पण काय नाही. हे जे प्रवेशद्वार असे बनवतात ना, याचं आर्किटेक्चर बघा, याची बांधण्याची कला बघा. शत्रू जर पुढून आला, इकडनं शत्रू आला, शत्रूला वाटेल इकडे दरवाजा आहे, त्याच्यामुळं असं पूर्ण शत्रूला घेरा घालतपर्यंत इकडनं मावळे अटॅक करू शकता शत्रूवरती. सो असं काहीचं स्ट्रक्चर आहे, असं काहीसं गडाचं भिंत आहे, बट ही सुस्थितीमध्ये नाही आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आणि पुरातन खात्याला एकच विनंती आहे की आपल्या Gadkilल्यांकडे लक्ष देत चला, कारण हे महाराष्ट्राचं सौंदर्य आहे ना, आपल्याला जपून ठेवायचं आहे. कोणत्याही राज्याला नाही लाभला असं महाराष्ट्राला वैभव लावलंय लाभलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे, महाराष्ट्र भूमी. सो आपल्याला गर्व असायला हवा. आणि सुंदर स्ट्रक्चर आहे. आतमध्ये जाऊन बघूयात काय काय बघायला भेटते. आपली मंडळी येते खालून, प्रथमेश ते अजून इथे. सो आता महादरवाजा नाही दाखवला, सो हे बघा, इथे महादरवाजा आहे वरती जायला. आणि इथे येऊन जी फिलिंग वाटते ना, म्हणजे ना एवढ्या वेळ खालून वरती चालत आलो, खूप जास्त दम लागलेला, बट काय नाही, इथं आलो आणि नेक्स्ट लेवलच फिलिंग वाटते, म्हणजे भारीच वाटते. म्हणजे सगळं दुःख असतं वरती चढत येतपर्यंत पायाला पेन होतात, हे सगळं विसरून जातो एक मिनिटामध्ये गडावरती आल्यानंतर. या महाद्वाराभोवती आपण बघू शकता हे स्ट्रक्चर. गडावरती ॲक्च्युली the दरवाजा नाही आहेत आता, बट ह्या स्ट्रक्चरवरून आपल्याला पाहून पाहण्यात येतं की गडावरती इथे दरवाजा असावा, कारण की ही खुंटी खुंटी बघू शकता आणि इथे लागलेल्या ह्या बिजागऱ्या बघा, या बिजागऱ्या आहेत इथे. इथं गडाला म्हणजे लावलेलं ना त्या कालच्या बिजागऱ्या दिसतात ह्या पूर्ण. आणि गडाला अं, आतमधल्या साईडनी गडाला जो पोल लावतात किंवा बाहेरून शत्रूंनी आक्रमण केलं तर त्यावेळेस ओंडके वगैरे मारायचे किंवा हत्तीच्या डोक्याने दरवाजेवरती ठोकर मारायचे, त्यावेळेस इथे पूर्ण लाकूड बा-, लावलेलं असायचं. त्याच ह्या खोबण्या आहेत इथे. आणि इथे खोबणी असं देवतेचं मंदिर दिसतं आणि इथे आपल्याला एक शिल्प दिसतं. हे बघा, I think so एक शिल्प जास्त ओळखून नाही येत. सो वरती आल्यानंतर आपल्याला इथे, अ, हा गडाची तटबंदी दिसते. गडावरती हे महाद्वाराच्या वरतीच थेट आलोय. तर इथं आल्यानंतर ही पूर्ण तटबंदी बघू शकता आणि या साईडला पडलेल्या वाड्याचे अवशेष दिसतात. सो इथे आल्यानंतर आपल्याला इथे एक तोफ दिसते, जुन्या काळातली तोफ आपण बघू शकता आणि वरती पूर्ण पडलेल्या वाड्याचे अवशेष आहे. आणि भारतीय पुरातत्व खात्याने इथे सर्वेक्षण केलेलं, त्या सर्वेक्षणाची पूर्ण माहिती याच्यावरती द-, दिसते आपल्याला.
वात इथून वात टाकायची, इथून बारूद टाकायचे आणि इथून जळलं इथून ठोक.
आणि वरती जाऊन आपण स्ट्रक्चर बघूयात. इथे तोफ ठेवली आहे खाली आणि पुरातत्व खात्याने एवढं व्हिजिट केली आहे, पण पुरातत्व खात्याने भारतीय पुरातत्व खात्याला एकच सांगू इच्छितो की अशा पौराणिक वास्तूंचा ठेवा आपण जतन केला पाहिजे आणि महाराष्ट्राचे असे गड असो, पौराणिक वास्तू असो, त्याच्याकडे जरा लक्ष देऊन डागडुजी केली पाहिजे.
हे सभागृह
हेच माझे एक उद्दिष्ट आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. हे गड्याच गडावरती असणारे एक पौराणिक वास्तू, पौराणिक वाड्याचे अवशेष आणि इथे काहीसं स्ट्रक्चर दिसतं. इथे खोबणी टाईप आहे. आता तिकडे एक दुसरा महाद्वार दरवाजा आहे, दुसरा दरवाजा बघूयात, तो वरती जाण्यासाठी आहे. त्या साईडलाही काहीतरी स्ट्रक्चर आहे, बघूयात वरती जाऊन. सो इथे एक तोफ आहे. गडावरती आल्याला मस्त वाटतं. तुम्हाला सगळ्यांना कसं वाटतं गडावरती येऊन?
एकदम मस्त, छान खूप.
एकदम ना. वरती खाली चालत असताना खूप दम लागला, पण वरती आल्यावर कसं वाटलं?
एकदम.
एक नंबर ना. सो चला जाऊयात आता वरती सगळे. आता तो एक महादरवाजा आहे, खालचा पहिला मेन होता गेट महादरवाजाचा, तो बघितला. अ, गड स्वच्छ तर आहे, संवर्धनाचं काम चालू आहे वाटतं इथे. तर, अ, ह्या दरवाजाजवळती आल्यानंतर हा दरवाजा दिसतो आणि या दरवाजा वरतीच एकदम आपल्याला तोफ दिसते ठेवलेली. हे बघा इथे तोफ आहे ठेवलेली आणि याही दरवाजाचं स्ट्रक्चर पडलेलं आहे, बट याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की दरवाजा कसा असेल तो.
बघा इथे तोफ आहे वरती गडावरती. म्हणजे ह्या किल्ल्याचंही महत्त्व खूप जास्त आहे. पहिला निजामानंतर शिवाजी महाराजांची हा किल्ला जिंकून घेतला आणि वरती आल्यानंतर आपल्याला नेत्र टिपवणारं स्ट्रक्चर दिसतं आणि खोदकाम दिसतं आणि हे दिसतं.
वाकू नको, पडशील बाबू.
लांब राहा, इथे मोठं पाण्याचा हौद दिसतो.
गेलेली आहे भावा.
हा बघा या साईडला इथे इथे आलो, इथे येऊन बघितलं आपण तर खाली इथे ना पूर्ण खाली जायला रस्ता आहे. म्हणजे इकडनं या हौदाचा आणि या हौदाचा या विहिरीचा वगैरे वापर यासाठी होऊ शकतो की म्हणजे गड गडावरती जे घोडे वगैरे असतील ना त्यांना धुण्यासाठी किंवा आंघोळ करण्यासाठी या हौदाचा उपयोग केला जात असावा असं वाटतं याच्याकडे बघितल्यानंतर. पण सध्या काही हे पाणी पिण्यायोग्य किंवा आंघोळ करण्यायोग्य नाही आहे, कारण खूप सारा त्याच्यामध्ये शेवाळ झालंय आणि खूप असे आतमध्ये साप वगैरे पण असू शकतात. असं हे स्ट्रक्चर आहे, इथं छान आहे. बट मला या गडावरती आल्यानंतर पूर्ण गड साफ दिसला आणि गडावरती आलेले लोक केर कचरा केलेला आहे. मला वाटत नव्हतं की इथे आल्यावर पण केर कचरा असेल. अशा बॉटल्स वगैरे टाकल्या तिथे आणि इकडे पत्रवळे वगैरे जेवण तुम्ही तसेच टाकले, जेवण बनवले. आपण गडावरती आल्यानंतर गडाचं पावित्र्य राखायला शिका, कारण की हे गडकोट आहे आपल्याला जपायचे आहेत, महाराष्ट्राचा वारसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. त्याच्यामुळे मी वारंवार माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की गडावरती आल्यानंतर कृपया करून आपण पाण्याची बॉटल किंवा हे कचरावरती घेऊन येऊ शकतो, पण खाली झालेली रिकामी बॉटल आपण खाली घेऊन जाऊ शकत नाही. याच्यावरती मोठी शोकांतिका आहे. अशा मूर्खांना एकच विनंती करतो मी की असं आल्यानंतर अशी घाण केर कचरा करत जाऊ नका, हीच विनंती आहे. सो बघूयात आता पुढे मंदिर आहे छोटंसं. I hope ते महादेवाचंच मंदिर असावं, कारण की गडकोटांवरती जास्त हनुमानाची मंदिर आहे आणि महादेवाची मंदिरं भे-, बघायला भेटतात आपल्याला. आणि हे महादेवाचंच मंदिर आहे, कारण बाहेर नंदी दिसतो आपल्याला इकडे. सो असं सुंदर बनवलंय. अं, हनुमंतरायांची मूर्ती आहे, गणपती बाप्पांची मूर्ती आहे, महादेवांची मूर्ती आहे आणि इथे नंदी आहे, गणपती बाप्पा, हनुमानांची मूर्ती आहे आणि महादेवांची पिंड आहे. महादेवाचं दर्शन केलं आणि खाली आपल्याला इथेच येऊन पाण्याच्या टाक्या दिसतात आपल्याला. सावकाश अरे पूर्ण उतार आहे. हे बघा पाठी पाण्याच्या टाक्या बघायला आलोय. आता इथे पाण्याच्या टाक्या दिसल्यात आपल्याला. सावकाश सावकाश उतरा, सावकाश एकदम. पाणी खोल असू शकतं, कारण की अंदाज नाही येणार त्यांचा खाली, कारण पाणी भरलेलं आहे पूर्ण.
किती आहेत टाक्या बघ ना.
एक एक दोन तीन चार पाच सहा पाण्याच्या टाक्या पूर्णपणे क्रॉस करायचं, कारण खाली बघून चला, कारण की आपला तोल जाऊ शकतो आणि ह्या पाण्याचा अंदाज नाही येणार आपल्याला की किती खोल पाणी येते.
पाच टाक्या आहेत. सहा.
आम्ही आता इथे थांबलोय आणि जराशी विश्रांती घेतली आहे. महादेवाचं मंदिर बघितलं आणि इथे येऊन थांबलो आणि आता थोडाफार नाश्ता करतो आणि पाणी संपले, याच टाकीतलं पाणी घेतलंय आणि आपण हे पाणी पिलोय. पिण्यायोग्य पाणी आहे, एक नंबर आहे. सग-, सगळे नाश्ता करतायत, तोपर्यंत आपण ड्रोन शॉट्स घेऊया.
पाण्याच्या टाक्या आहेत इथे. आणि या साईडला ही एक गडाचं महाद्वार आहे, म्हणजे हे द्वार लागतं पाण्याच्या टाक्याच्या एकदम अपोजिटलाच हे गडाचं द्वार आहे या साईडला. हे बघा इकडे हा पण दुसरा रस्ता आहे, हा पण बुरुज आहे इथे, इकडे बुरुज आहे, हा पण एक दुसरा रस्ता आहे.
हे हा पण दुसरा रस्ता आहे वाटतं.
ते दुसऱ्या गावातून येणार, आपण मेढा गावातून चढलोय वरती, त्याच्यामुळे तिकडचा रस्त्याने आलो आपण वरती. आणि हा दुसऱ्या गावातून येणार रस्ता असावा, कारण की या गडावर येण्यासाठी तीन रस्ते आहेत. तर तिकडे जाऊन बघूयात आता. आणि गडावरती आल्यानंतर जी सुख लागतं ना ते कुठेच नाही चालायला लागत. आणि आपल्या Safar With Swapnil या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी स्वप्नील सगळ्यांना चांगला चांगला इतिहास, गड किल्ल्यांचे, पौराणिक वास्तूंचे व्हिडिओज नेहमी दाखवत राहणार आहे. आणि महाराष्ट्राचा हा पुरातन इतिहास मी तुमच्यापर्यंत दाखवणार आहे. सो एक नंबर, म्हणजे इथे येऊन जी फिलिंग वाटते ना नेक्स्ट लेवलच आहे, म्हणजे खूपच भारी वाटतं गडावरती आल्यानंतर. कोणत्याही गडावरती, पौराणिक वास्तूवरती, मंदिरांमध्ये वगैरे गेल्यानंतर ना जी फिलिंग असते ना ती कशातच नसते. सो तुम्ही लवकर पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन Gadkillenचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत राहतील.
अवचितगडाच्या रानामध्ये रानडुकरे, माकड, बिबट्या, कोल्हे इत्यादी प्राणी आढळतात. गडावरून समोरच तैलबैलाच्या दोन प्रस्तर भिंती दिसतात. सुधागड, सरसगड, धनगड, Raigad, सविष्टीचा घाट इत्यादी परिसर न्याहाळता येतो.
तर मंडळी, आपली अवचितगडाची जी सफर होती ती फायनली कंप्लीट झाली. आता गड उतार करतोय, आता थोडाच राहिला गड उतरायचा. I hope ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच Gadkille, पौराणिक वास्तू, लेण्या आणि जुने काही मंदिर वगैरे असणार ते आपल्या चॅनलवरती येत राहतात. सो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला धमाका करायचा आहे. सो नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट मला असू द्याच नेहमीच. तो मंडळी रजा घेतो तुमची, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.